हरी, आपण आता हे सर्व सिरके ठेवलेले आहेत, वीस प्रकारचे सिरके. त्याचे आपण थोडे थोडे हे बघू शॅम्पल. हे बघा, सिसमचा सिरका आहे. हे आपल्या कच्च्या लिंबोळीचा सिरका आहे हा. हे आपल्या पाताळ गरुडीचा सिरका आहे.
मोबाईल आहे पप्पाचा.
हा वडाच्या फळाचा सिरका आहे. हा जांभूळचा सिरका आहे. हा शेवग्याच्या पाल्याचा सिरका आहे. हा अद्रकचा सिरका आहे, हा पाहू शकता. हा हळदीचा सिरका आहे. हा आंब्याच्या कोयीचा सिरका आहे. हा निरगुडीचा सिरका आहे. हा बेलाचा सिरका आहे. आम्ही अशा प्रकारे हा कोरफडचा सिरका बनवलेला आहे.